आपल्यापैकी भरपूर जण जॉब करतात, काही जण बिझनेस करतात. या जॉबमध्ये वेगळ्या वेगळ्या पोझिशन्स, वेगळ्या वेगळ्या सॅलरी डिस्क्रिप्शन्स असतात. पण तरी सुद्धा आपल्यापैकी प्रत्येकाला असं वाटतं की मी जितकं डिझर्व करतो त्याच्यापेक्षा कमी मला सॅलरी मिळते किंवा त्याच्यापेक्षा कमी पैसे मी कमवतो. तर हा एक्स्ट्राचा पैसा जातो कुठे? तर आज आम्ही त्याचा शोध लावलाय की तुम्ही जो पैसा डिझर्व करता तो एक्स्ट्रा पैसा नेमका कुठे गेलाय. नमस्कार, मी सलोनी शेलकर पाटील आणि तुम्ही बघताय Y Marathi. खरं तर भ्रष्टाचार ही इतकी मोठी गोष्ट आहे की त्या भ्रष्टाचाराखाली अनेक लोकांना ते जे डिझर्व करतात त्या सोयी सुविधा नाही मिळत किंवा तो पैसाही त्यांच्यापर्यंत नाही पोहोचत. गेल्या दहा वर्षांपूर्वी आता असलेल्या सत्ताधारी पक्षाने भ्रष्टाचारी विरुद्ध जे आंदोलन सुरू केलं होतं, त्यांची जी चळवळ सुरू केली होती, ज्यामध्ये E D, income tax department, C B I या सगळ्यांनी वेगळे वेगळे रेड करत, छापे टाकत वेगळ्या वेगळ्या लोकांकडून भ्रष्ट असलेला पैसा बाहेर काढला आणि म्हणूनच त्यांच्यावर विश्वास ठेवून आपण पुन्हा एकदा त्यांना निवडूनही दिलं. पण ह्याच विश्वासाला पात्र ठरत दरम्यानच्या काळात अनेक असे छापे म्हणजेच रेड टाकण्यात आल्या. नुकत्याच झालेल्या झारखंडमधील काँग्रेसचे राज्यसभा खासदार धीरज प्रसाद साहू, बलदेव साहू आणि ग्रुप ऑफ कंपनीज लिमिटेड या देशी दारूच्या कंपनीशी संबंधित ओडिसामधील मालमत्तांवर रेड टाकली गेली. ही रेड सहा डिसेंबरला टाकली गेली असून ही रेड पाच दिवसांपर्यंत चालली. या रेडमध्ये एकाच ऑपरेशनमध्ये म्हणजे एकाच कारवाईत तीनशे एक्कावन्न करोड रुपये जप्त करण्यात आले. आतापर्यंतच्या एकाच कारवाईत झालेल्या ही सगळ्यात मोठ्या रिकव्हरींपैकी एक रेड आहे. रांची आणि अजून इतर ठिकाणी धीरज प्रसाद साहू यांच्या प्रिमायसेसमध्ये आणि बौद्ध डिस्टिलरी प्रायव्हेट लिमिटेडचे प्रवर्तक आणि अनेक इतरांवर ही रेड पडली होती. कर चुकवेगिरीचा आरोप आणि त्या संबंधीची कंप्लेंट I T विभागाकडे होती. या आरोपांवरून ही रेड टाकण्यात आली असून ओडिसातील टिटलागड, संबलपूर, सुंदरगड आणि भुवनेश्वर यासोबतच झारखंडमधील काही ठिकाणी असे तीस वेगळ्या वेगळ्या ठिकाणी एकाच वेळी ही रेड टाकण्यात आली. ओडिसातील बालंगीरमधील सुदापाडा येथील उत्पादन युनिटपैकी एकशे छप्पन बॅगांमध्ये सर्वाधिक रोख रक्कम जप्त करण्यात आली. पैसे मोजणीमध्ये कर विभाग आणि विविध बँकांमधील सुमारे ऐंशी लोकांच्या नऊ संघांचा समावेश होता, जे ट्वेंटी फोर बाय सेव्हन वेगळ्या वेगळ्या शिफ्टमध्ये काम करत होते. सुरक्षा कर्मचारी, ड्रायव्हर आणि इतर कर्मचाऱ्यांसह दोनशे अधिकाऱ्यांचे आणखी एक पथक टॅक्समनला जेव्हा दहा अलमारी रोखीने भरलेल्या आढळल्या तेव्हा इतरही ठिकाणी ते सामील झाले. रोख रक्कम विविध ठिकाणी जमा करण्यासाठी सुमारे दोनशे बॅग आणि ट्रंक्स वापरण्यात आल्या, ओडिसातील बँक शाखा यांच्या सूत्रांनी असं सांगितलं. एसबीआयचे प्रादेशिक व्यवस्थापक भगत बेहरा यांनी सांगितलं की सुरुवातीला नऊ मोजणी यंत्र तैनात करण्यात आली होती, पण नंतर प्रक्रिया जलद करण्यासाठी सोळा अतिरिक्त मशीन्सची व्यवस्था करण्यात आली. आयकर विभागाच्या तपास शाखेचं एक शोध पथक मोहीम राबवतं. शोध पथक कायदेशीररित्या ऑपरेशन पार पाडण्यासाठी शोध वॉरंट घेऊन जातं.
आयकर कायद्याच्या कलम एकशे बत्तीस पोट कलम एक नुसार रेड करताना Principal Director General, Director General, Principal Director, Director, Principal Chief Commissioner, Chief Commissioner, Principal Commissioner किंवा कमिशनर यांच्यापैकी कोणीतरी ती अधिकृत केलेली असते. जेव्हा आयकर विभाग, I T, अंमलबजावणी संचालनालय ED किंवा केंद्रीय अन्वेषण ब्युरो CBI यांच्यासारख्या केंद्रीय एजन्सी छापे टाकतात तेव्हा ते बेहिशोबी पैसे आणि इतर मालमत्ता जप्त करतात, परंतु ते जप्त केलेली रोकड त्यांच्याकडे ठेवू शकत नाहीत. तर या जप्त झालेल्या रोख रकमेचं नेमकं काय होतं? Prevention of Money Laundering Act P M L A यांच्या अंतर्गत सरकारी एजन्सीजनी रोख रक्कम जी जप्त केली आहे आणि आयकर विभागाने स्टेट बँक ऑफ इंडिया यांच्या अधिकाऱ्यांसोबत जी जप्त केलेली रोकड आहे ती मोजण्यासाठी त्यांना बोलवलं जातं. मोजणीनंतर वेगळ्या वेगळ्या रेडमध्ये सहभागी असलेल्या एजन्सी बँक अधिकाऱ्यांच्या उपस्थितीत जप्तीची यादी तयार करतात. जप्तीच्या यादीमध्ये एकूण जप्त केलेली रोख रक्कम, चलनी नोटांची संख्या आणि त्यांचा क्रमांक, यासोबतच पाचशे आणि हजार रुपयांच्या नोटांचा किती समावेश आहे हे त्यांना तिथे नमूद करावं लागतं. पैसे स्वतंत्र साक्षीदाराच्या उपस्थितीत बॉक्समध्ये बंद केले जातात आणि जप्तीची यादी तयार केली जाते. जप्त केलेली रोकड त्या राज्यातील एसबीआय शाखेत पाठवली जाते, जिथे ती एजन्सीजच्या वैयक्तिक ठेव खात्यात जमा केली जाते. आयकर नियमांअंतर्गत कर चुकवेगिरीच्या संशयित व्यक्तीकडून जप्त केलेले पैसे जमा करण्यासाठी वैयक्तिक ठेव खाती एसबीआय किंवा आरबीआय कार्यालयाच्या विशिष्ट शाखांमध्येच ठेवली जातात. या सगळ्या प्रकरणामध्ये हे लक्षात घेण्यासारखं आहे की कोणतीही केंद्रीय एजन्सी किंवा एसबीआय किंवा सरकार हे जप्त केलेले पैसे वापरू शकत नाही. एजन्सी एक तात्पुरती संलग्न ऑर्डर जारी करते आणि या सहा महिन्यात संलग्नकांची पुष्टी करण्यासाठी निर्णय घेणारा अधिकारी आवश्यक असतो. कोर्टातील खटला संपेपर्यंत त्यांचे पैसे बँकेत पडून राहतात. जर आरोपी दोषी ठरला तर रोख रक्कम केंद्राची मालमत्ता बनते आणि जर आरोपीची न्यायालयाने निर्दोष मुक्तता केली तर रोख रक्कम मालकाला परत केली जाते. या सगळ्या प्रकरणावर अनेक राजकारण्यांनी आपापलं मत दिलं, ज्यामध्ये झारखंड काँग्रेसचे प्रभारी अविनाश पांडे यांनी रविवारी सांगितलं की पक्षाचे खासदार धीरज साहू यांच्याकडून स्पष्टीकरण मागवण्यात आलं आहे, अशी बातमी पीटीआयने दिली. याशिवाय धीरज साहू यांची ही खासगी बाब असून पक्षाचा त्याच्याशी काहीही संबंध नाही असं सुद्धा पांडेंनी स्पष्ट केलं. काँग्रेस मुख्यालयात बोलताना पांडे यांनी देशातील विरोधी पक्षांना बदनाम करण्याचं षडयंत्र रचलं जात आहे असं असल्याचा आरोप केला. झारखंडमध्ये ज्या दिवसापासून आघाडीचं सरकार सत्तेवर आलं आहे त्या दिवसापासून भाजप अस्थिर करण्याचं षडयंत्र रचते आहे. हे केवळ झारखंडमध्येच नाही तर देशातील लोकशाही प्रक्रियेतून निवडून आलेल्या भाजपा व्यतिरिक्तच्या सरकारच्या विरोधात हे षडयंत्र रचलं जात आहे.
ऑपरेशन लोटस कोणत्याही घटनात्मक मूल्यांची पर्वा न करता भाजप हे उघडपणे करते, असा त्यांनी आरोप लावला. या सगळ्या प्रकरणाच्या निषेधार्थ भाजप खासदार संसदेतील गांधी पुतळ्याजवळ आंदोलन करणार आहेत. काँग्रेसने पिढ्यानपिढ्या भ्रष्टाचार पसरवण्याचा प्रयत्न केला आहे, असं केंद्रीय मंत्री आणि भाजप नेत्या मीनाक्षी लेखी यांनी शनिवारी सांगितलं. रविवारी चाईबासा, जमशेदपूर आणि बोकारोसह इतर अनेक जिल्हा मुख्यालयांमध्ये राज्यव्यापी रॅली आणि आंदोलनं काढण्यात आली. रांची येथील राजभवनाजवळ भाजपाच्या निदर्शनात स्थानिक आमदार सी पी सिंग यांनी आरोप केला की लूट, घोटाळा आणि भ्रष्टाचारात गुंतणं ही काँग्रेसची परंपरा आहे. काँग्रेस भ्रष्टाचाराला आश्रय देते, त्यामुळे भाजपाने त्याचा पर्दाफाश करून देशातून त्यांचा नायनाट केलाच पाहिजे, असं ते म्हणाले. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा म्हणाले की कोट्यावधी रुपये वसूल झाले आहेत, परंतु संपूर्ण भारत आघाडी गप्प आहे. मला समजलं आहे की काँग्रेस का गप्प आहे, कारण त्यांचा स्वभाव भ्रष्टाचार आहे. परंतु J D U, R J D, D M K आणि सपा हे सर्व का शांत बसले आहेत, असं ते रविवारी म्हणाले. केंद्रीय मंत्री जी किशन रेड्डी यांनी खुलासा केला की साहू हे राहुल गांधींचे जवळचे मित्र होते. यासोबतच भाजप खासदार के लक्ष्मण यांनी राहुल गांधी आणि सोनिया गांधी यांच्या या मुद्द्यावर मौन बाळगल्याचा सवाल केला. जिथे काँग्रेसचं सरकार आहे तिथे फक्तच भ्रष्टाचार आहे. पंतप्रधान मोदींचा भ्रष्टाचाराविरुद्ध शून्य सहनशीलतेचा जो दृष्टिकोन आहे किंवा पंतप्रधान मोदी भ्रष्टाचार सोडणार नाहीत तर लवकरच काँग्रेसचा पर्दाफाश करतील, असं ते म्हणाले. इथून पुढे बघण्याची बाब अशी की अजूनही पाच बंगल्यांची झडती बाकी आहे, तिथली सर्च बाकी आहे, त्यात अजून किती पैसा बाहेर निघेल की ही रेड इथेच थांबेल आणि इथेच शांत होईल. पण तरी सुद्धा मुद्दा असा आहे की अजूनही ही रेड आतापर्यंत तीनशे एक्कावन्न करोड रुपयांची मालमत्ता जी जप्त झाली आहे त्या मालमत्तेचं नेमकं काय केलं गेलं पाहिजे? तुमचं काय मत आहे ते कमेंट्समध्ये नक्की कळवा. आणि अशाच ताज्या घडामोडींसाठी, घटनांसाठी, एंटरटेनमेंटसाठी आमच्या चॅनलला Y Marathi ला नक्की सबस्क्राईब करा.